माझा आवाज पोहोचतोय असं मी या ठिकाणी गृहीत धरतो आणि मग आपण पुढे जाऊयात. ठीक आहे, यस. तर बघूयात आवाज पोहोचतोय का सर्वांपर्यंत. आवाज येतोय सर्वांना? येत नसेल तर तसं मला कळवा, आवाज येतोय का चेक करू. यस, आवाज तर सर्वांपर्यंत पोहोचतोय. तर विषय लय महत्त्वाचा आहे मित्रांनो, गणितामध्ये पैकीच्या पैकी मार्क मिळू शकतात. तर आणि त्याचबरोबर म्हणजे दोन गोष्टींवरती चर्चा करू या ठिकाणी. गणितामध्ये एकतर पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे कसे आणि नुसतं पास व्हायचं असेल एखाद्या विद्यार्थ्याला तर त्यांनी कसं पास व्हायचं, तर त्याला पास होण्यासाठी, नुसतंच पास होण्यासाठी आपण काय काय केलं पाहिजे त्या मुद्द्यांवरती सुद्धा आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. त्याच्यामुळे ही व्हिडिओ जी आहे ती खूप महत्त्वाची आहे. एकदा आपण एकच मिनटं मी पोस्ट टाकतो. Okay, yes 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 yes, येत आहेत अजून काही मुलं आपली, तर सगळ्यांचं मी पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो. तर आता जास्त वेळ न दवडता आपण चर्चेला सुरुवातच करूयात. साधारणतः बरीचशी मुलं जॉईन झालेली आहे. आपल्या जास्तीत जास्त मित्रांना मैत्रिणींना ही जी व्हिडिओ आहे ती शेअर करा, कारण खूप महत्त्वाची चर्चा आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर बघा मित्रांनो, गणितात पैकीच्या पैकी मार्क कसे मिळवायचे, दोन गोष्टी आहेत. पहिली गोष्ट, गणितामध्ये नुसतं पास कसं व्हायचं त्यावर चर्चा करूयात, आणि त्याचबरोबर गणितात पैकीच्या पैकी मार्क आपल्याला मिळवता कसे येतील, त्यासाठी कुठली स्ट्रॅटर्जी वापरली पाहिजे त्या मुद्द्यांवरती चर्चा करूयात. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे लक्षात घ्या मित्रांनो की गणितामध्ये खूप कमी मार्क नापास होणारी किंवा काठावर पास होणारी सुद्धा मुलं आहेत, आणि त्याचबरोबर गणितामध्ये आउट ऑफ मार्क पण जास्तीत जास्त मुलांना मिळतात. म्हणजे इतर विषयांपेक्षा गणिता सारख्या विषयामध्ये आउट ऑफ मार्क मिळवणारे मुलं जास्त आहेत. तर असं का होतं की गणितात खूप साऱ्या मुलांना आउट ऑफ मार्क सुद्धा मिळतात आणि खूप साऱ्या मुलांना खूप कमी मार्क सुद्धा का मिळतात, तर त्यावरती सुद्धा चर्चा होईल. तर जाऊयात पुढे मित्रांनो. बघा, पहिला महत्त्वाचा मुद्दा असा आहे की एक हे वाक्य जे आहे ते तुम्ही नीट समजून घ्या, नीट एकदा हे वाटलंच तर लिहूनच घ्या. बघा काय, Mathematics isn't just about number. म्हणजे गणित विषय जो आहे ना तो फक्त नंबर, आकडेवारी याच्याशी निगडीत नाहीये. It's about understanding patterns and solving problems creatively. म्हणजे आपल्याला त्या गणितातल्या ज्या काही तुमच्या पायऱ्या आहेत त्या नीट समजून घेऊन आपल्याला क्रिएटिव्ह पद्धतीने, अतिशय म्हणजे प्रगल्भतेने आपल्याला त्या सगळ्या गोष्टी हे करायच्या आहेत. आणि scoring full marks is possible if you approach it is approach if your approach, म्हणजे तुमचा जो काही अप्रोच असणार आहे तो तुमचा जो अप्रोच आहे तो राईट वे, म्हणजे तुम्ही जर योग्य मार्गाने जर गेलात गणितामध्ये तर तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळवता येऊ शकतात. म्हणजे गणित म्हणजे फक्त आकड्यांचा खेळ नाहीये, तर गणितासोबत महत्त्वाच्या संकल्पना समजून घ्यायच्या आहेत. गणित एक कला आहे आणि त्या कलेनुसार आपल्याला पुढे जायचं आहे. क्रिएटिव्हली पायऱ्या पायऱ्याने गणित आपल्याला सोडवायचे आहे आणि योग्य मार्गाने जर तुम्ही गेलात, योग्य पॅटर्न जर तुम्ही वापरलात, योग्य अभ्यासाची पद्धत जर तुम्ही वापरली, योग्य स्ट्रॅटर्जी जर वापरली तर गणितात आउट ऑफ मार्क मिळवणं अवघड नाहीये. तर ती स्ट्रॅटर्जी नेमकी कुठली असावी, तो मार्ग नेमका कसा असावा, त्यावर आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करायची. पण तो मार्ग बघण्याच्या अगोदर सगळ्यात पहिली गोष्ट, तो मार्ग जो आहे त्या मार्गाला जाण्याचा जो काही दरवाजा आहे तो दरवाजा इथून आहे.
हा दरवाजा आहे, सब्जेक्ट हा दरवाजा आहे, तर फक्त वरती सब्जेक्ट वाईज हा जो प्लॅन आहे ते दिसतंय, त्याच्याकडे लक्ष नका देऊ. याच्यामध्ये फक्त आपल्याला लक्षात घ्यायचं वेटेज, म्हणजे कुठल्या प्रकरणावर किती मार्क आहे हे माहिती पाहिजे. म्हणजे तो त्या गणितामध्ये जी काही तुमचे धडे आहेत, कुठल्या धड्याला किती मार्क आहे हे जर माहिती असेल तर तुमचा प्लॅन एकदम परफेक्ट होईल. म्हणजे त्या अनुषंगाने तुम्हाला प्लॅनिंग करता येईल. आता इथं मी थोडासा बाजूला होतो, याच्यामध्ये जर बघितलं तर तुम्ही याचा स्क्रीनशॉट सुद्धा घेऊ शकता की गणित भाग 1 मध्ये कुठल्या प्रकरणावर किती मार्क आहे, गणित भाग 2 मध्ये कुठल्या प्रकरणावर किती मार्काचे प्रश्न विचारले जातात हे तुमच्या आता समोर आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. बघा याच्यात पहिलं जे प्रकरण आहे भाग 1 चा विचार करू, त्याच्यामध्ये 2 चलातील रेषीय समीकरणे या प्रकरणावर 12 मार्काचे प्रश्न विचारले जातात. वर्ग समीकरणे 12 मार्क, अंकगणिती श्रेणी 8 मार्क, अर्थनियोजन 8 मार्क, संभाव्यता 8 मार्क आणि सांख्यिकी 12 मार्क. यात एक लक्षात घ्या, हे 12 मार्क, हे 12 मार्क आणि हे 12 मार्क हे तीन प्रकरणं आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचे आहेत. याचा अर्थ ही तीन प्रकरणं जी आहेत ती आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्वाचे आहे, कारण या तीनही प्रकरणांवरती 12-12 मार्कांचे प्रश्न विचारले जातात. म्हणजे काही काही मुलं काय करतात की ही तीन जी प्रकरणं आहे ती ऑप्शनला सोडण्याचा प्रयत्न करतात. तर माझं असं मत आहे की ही जी तीन प्रकरणं आहेत तर ती अजिबात ऑप्शनला सोडायची नाही, कारण ही जर तीन प्रकरणं जर ऑप्शनला तुम्ही सोडली तर मग काय तुमचा फायदा होणार. म्हणजे या तीन प्रकरणातलं कुठलंही प्रकरण ऑप्शनला सोडू नका. मुलं म्हणतात की अवघड वाटतात, पण ऑप्शनला सोडू नका. त्याच्यामध्ये आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, हे जे सांख्यिकी प्रकरण जास्त महत्वाचं आहे, कारण याच्यामध्ये प्रश्न आहेत सोपे आणि ते 4 आणि 4 मार्काला विचारले जातात. म्हणजे याच्यामध्ये बघा बऱ्याचदा आतापर्यंत तुम्ही मागच्या काही प्रश्नपत्रिका जर बघितल्या तर तुम्हाला सांख्यिकी या प्रकरणावरती आयतालेख काढायला विचारला एक अतिशय सोपा प्रश्न, आयतालेख काढणे हा 4 मार्काला प्रश्न विचारलाय. त्याचबरोबर वारंवारता बहुभुज काढणे हा प्रश्न सुद्धा 4 मार्काला विचारलाय. आणि त्याचबरोबर 3 मार्काला तुम्हाला वृत्तालेखावर आधारित प्रश्न 100% दरवर्षी विचारला जातो. त्याच्यामुळे हे प्रकरण खूप सोपं आहे आणि खूप महत्वाचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर आउट ऑफ मार्क मिळवायचे असतील आणि 4 मार्काचा जर तुमचा प्रश्न असेल की बाबा 4 मार्काच्या प्रश्नात मला अडचणी निर्माण होतात, तर अशा वेळेस आपण या ठिकाणी इथं हे जे तुम्हाला दिसतंय या ठिकाणी सांख्यिकी प्रकरण, त्याचा अभ्यास चांगला करावा लागेल. आणि बाकी इतर प्रकरणं तर महत्वाची आहेतच आपल्याला, त्याच्यामध्ये संभाव्यतासारखं प्रकरण खूप सोपं आणि इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता याच्यावर जास्त चर्चा न करता आपण थोडंसं आणखी पुढे जाऊयात. याच्यामध्ये बघा इथं जर बघितलं गणित भाग 2 मध्ये काही मुलं म्हणतात वर्तुळ प्रकरण मला खूप अवघड जातं, पण त्याच प्रकरणावर सगळ्यात जास्त 12 मार्काचे प्रश्न विचारले जातात. आणि महत्त्व आपण इथं 10 आहे बरं का, चुकून 12 केलंय मी, इथं 10 आहे आणि समरूपता 10, ह्या तीन प्रकरणावर जास्तीत जास्त मार्कांचे प्रश्न विचारले जातात. याच्यामध्ये भौमितिक रचना हे प्रकरण खूप सोपं आहे, ज्याच्यामध्ये प्रॅक्टिसची खूप गरज आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात 7 पैकी 7, कारण आकृत्याच आहेत फक्त. भूमितीमध्ये लक्षात घ्या, भूमितीमध्ये आकृत्यांवरून सूत्र कसे तयार करायचे हे आपल्याला समजलं पाहिजे. भूमितीमधली महत्वाची जी प्रमेय आहेत, महत्वाचे गुणधर्म आहेत, महत्वाचे सूत्र आहेत, ते आपण समजून घेणे गरजेचं आहे. म्हणजे गणितात जर तुम्हाला चांगला स्कोअर करायचा असेल तर कुठल्या प्रकरणावर किती मार्क मिळतात असतात हे आपल्याला माहिती पाहिजे, तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊ शकता. आणि त्याचबरोबर मित्रांनो गणित भाग 1 आणि 2 मधले असा एखादा विद्यार्थी बघा, जो विद्यार्थी आउट ऑफ मार्क मिळवतो तर त्याची पहिली गोष्ट, पहिली पायरी की गणितामधले सगळी महत्त्वाची सूत्र, गुणधर्म माहिती असणं गरजेचं आहे, प्रमेय माहिती असणं गरजेचं आहे. या गोष्टी माहिती नसेल तर आउट ऑफ मार्क अजिबात मिळणार नाहीत. आता ज्याला फक्त पास व्हायचंय, समजा काही मुलं म्हणतात की बाबा मला फक्त पास व्हायचंय तर बाबा मी काय करू? बाळांनो लक्षात घ्या, फक्त पास व्हायचं असेल तर तुम्ही काही धडे, नुसतं सांख्यिकी धड्याचा नीट अभ्यास करा, त्याच्यामध्ये चांगले मार्क आहेत. 2 चलातील रेषीय समीकरणामधला जो आलेख आहे त्याचा अभ्यास करा, तो एक चांगली गोष्ट आहे. आणि संभाव्यता प्रकरणामध्ये बघा अभ्यास करा. बघा इथं 12 आणि 8, इथं 20 मार्क आणि आलेख आला तर अधिक 3, तुमचे 23 मार्क इथंच होतात. जर तुम्ही नुसतं या एवढ्याच याच्यावर विचार केला तर, म्हणजे एवढा जरी अभ्यास केला नुसता पास होण्याच्या दृष्टिकोनातून तरी तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. आणि भूमितीमध्ये हे 7 मार्क हातातले जे सोपे तो कोणी सोडू शकतो हे गणित, तर त्याच्यामुळे इथे तुम्हाला 7 मार्क मिळू शकतात. त्याचबरोबर प्रमेय एखादा जर 3 मार्काला आला की तुम्हाला भूमितीमध्ये इथंच तुमचे 10 मार्क एकदम फायनल एकदम फिक्स झाले 10 मार्क, आणि बाकी 1-2 मार्क तुम्ही कुठूनही मिळू शकता. आणि त्याचबरोबर काय करायचं, ज्याला फक्त पास व्हायचे त्यांनी या सगळ्या गोष्टी करा, याच्यातल्या फक्त छोट्या छोट्याच गोष्टी करा. आणि त्याचबरोबर जुन्या काही 5 प्रश्नपत्रिका बघा आणि त्याच्यामध्ये पहिला आणि दुसरा जो प्रश्न आहे तो पहिला आणि दुसरा प्रश्न सोडवा पाचवीच्या पाचवी प्रश्नपत्रिकांमधला, कारण पहिला प्रश्न 8 मार्काला आहे आणि दुसरा प्रश्न जो आहे तो साधारणतः दुसऱ्यातला ए 4 मार्क आणि बी जवळपास 8 मार्क, 12 मार्क, 12 मार्क आहेत, म्हणजे 20 मार्क जे आहेत ना ते इथंच आहेत. पहिल्या दुसऱ्या प्रश्नामध्येच 20 मार्क आहेत आणि पहिला दुसरा प्रश्न खूप सोपा असतो, त्याच्यामुळे तिथं तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, तिथं तुम्हाला 20 पैकी 20 मार्क मिळू शकतात. म्हणजे भूमितीत 20, बीजगणितात 20 झाले 40 मार्क, पास होणं खूप सोपं आहे, एवढं अवघड नाहीये. त्याच्यामुळे असं प्लॅनिंग आपल्याला केला पाहिजे. त्याच्यानंतर पुढचा मुद्दा जाऊयात की प्रश्नपत्रिकेचं स्वरूप आपण नीट समजून घेत नाही कधीच, तर ते स्वरूप नीट समजून घेतलं पाहिजे. बघा हे स्वरूप तुम्हाला इथं समोर आहे, अशा प्रकारचा पेपर असतो, असा आपला पेपर असणार आहे, ज्याच्यामध्ये प्रश्न क्रमांक पहिल्यामध्ये ए आणि बी असतं. ए मध्ये बहुपर्यायी प्रश्न 4 पैकी 4 सोडवायचे असतात, बी मध्ये 1-1 मार्काचे 4 प्रश्न असतात, 4 पैकी 4 सोडवायचे असतात, हे दोन्ही मिळून तुमचे 8 मार्क होतात. त्याच्यानंतर क्वेश्चन नंबर 2A जो आहे त्याच्यामध्ये कृती असते, तुम्हाला कृतीवर आधारित प्रश्न असतात, ऍक्टिव्हिटी बेस्ड 2 प्रश्न असतात, तिथे तुम्हाला 3 प्रश्न असतात, 3 पैकी 2 सोडवायचे असतात, तिथे तुम्हाला 4 मार्क मिळतात. आणि इथे 5 पैकी 4 प्रश्न सोडवायचे असतात बी मध्ये, 2-2 मार्काचे असतात, इथे 4 आणि 8 तुमच्याकडे इथे जवळपास 12 मार्क होतात, तुमचे इथे 20 झाले. प्रश्न क्रमांक तिसऱ्यातला ए आणि दुसऱ्यातला ए सारखा असतो, कारण इथे सुद्धा कृती म्हणजे इथे तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, कृतीवर आधारित असतो, नीट समजून घ्यायचा आहे. आणि इथे त्याच्यानंतर बी जो आहे तो 4 पैकी 2 प्रश्न सोडवायचे, 3-3 मार्काचे 2 प्रश्न असतात. इथे एखादा आलेख विचारला जाऊ शकतो जर तुम्ही बीजगणित असाल तर, म्हणजे इथे तुमच्या जवळपास 9 मार्क होतात. हा प्रश्न जरा त्रास देणार असतो, हे पुढचे जे 2 प्रश्न आहेत त्याच्यामधले चौथ्यामध्ये तुम्हाला 3 पैकी 2 प्रश्न विचारतात 4-4 मार्काचे, आणि पाचव्यामध्ये 2 पैकी 1 प्रश्न सोडवायचा असतो तुम्हाला 4-4 मार्काचा.
तर 3-3 मार्काचा. तर इथे एकंदरीत गणित भाग 1 आणि 2 या दोघांचा सुद्धा पॅटर्न सेम असतो. लक्षात घ्या, गणित भाग 1 असू द्या 2 असू द्या, दोघांचा सुद्धा परीक्षेचा जो प्रश्नपत्रिका आहे तर ती अशाच प्रकारची असणार आहे. ठीक आहे, आता आपण थोडंसं आणखी पुढे जाऊयात. पुढे आणखी कुठले मुद्दे गरजेचे आहेत, म्हणजे तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळवायचे तर आता बघा हे काही महत्वाचे मुद्दे आहेत, इम्पॉर्टंट पॉईंट आहेत. आता हे सगळे पॉईंट बघा. पहिली गोष्ट आहे ना, बेसिक जे आहे, बेसिक्स ते नीट समजून घ्या. गणितातलं बेसिक म्हणजे काय, की गणितामध्ये बेसिक म्हणजे काय, की बाबा गणित भाग 1 मध्ये काय सगळी महत्वाची सूत्र, आणि गणित भाग 2 मध्ये काय बाबा बेसिक मध्ये तुमची सगळी इम्पॉर्टंट सूत्र, आकृत्यांवरून प्रश्न कसे तयार करतात, या सगळ्या गोष्टी पहिल्या नीट समजून घ्यायच्या. ज्याला आउट ऑफ मार्क मिळवायचे आणि ज्याला पास व्हायचंय त्या सगळ्यांसाठी या गोष्टी महत्वाच्या आहेत. त्याच्यानंतर प्रॅक्टिस ही मार्ग आहे, म्हणजे practice is the key of success in mathematics. म्हणजे गणितामध्ये तुम्हाला जर पास व्हायचं असेल, गणितात चांगले मार्क मिळवायचे असेल तर प्रॅक्टिस करणं गरजेचं आहे. रोज गणित सोडवणं गरजेचं आहे. महत्वाची इम्पॉर्टंट गणित आपण रोज सोडवणं गरजेचं आहे. म्हणजे सगळ्या प्रकारची गणितं रोज न बघता सोडवणं, बघून नाही सोडवायची, न बघता गणित सोडवणं खूप गरजेचं आहे. त्याच्यामुळे प्रॅक्टिस लय महत्वाची आहे. काय होतं माहिती आहे का, एखादा टॉपर सुद्धा प्रॅक्टिस नसल्यामुळे मागे पडू शकतो. त्याच्यामुळे सराव गणितातला खूप महत्वाचा आहे. Time management during the exam, ज्यावेळेस आपण पेपर सोडवतो, पेपर सोडवल्यानंतर आपल्याकडे 2 तास आहेत, त्या पेपरला 2 तास आहेत, म्हणजे जवळपास 120 मिनिटं आहे. ह्या 120 मिनिटाचं उत्कृष्ट नियोजन करता आलं पाहिजे. बऱ्याचदा काय होतं माहिती आहे का, पेपर लिहिताना लक्षात घ्या, आता तुमची पूर्वपरीक्षा आहे, पूर्वपरीक्षानंतर तुमची बोर्डाची परीक्षा असेल, याच्यामध्ये एक लक्षात घ्या, टाइम मॅनेजमेंटमध्ये लय प्रॉब्लेम होतो. काय होतं माहिती आहे का, समजा कधी कधी काय होतं माहिती आहे का, काही मुलांना एक्स्ट्रा लिहितात. क्वेश्चन नंबर 2B मध्ये तुम्हाला 5 पैकी 4 लिहायचे असतात, क्वेश्चन नंबर 3B मध्ये तुम्हाला 4 पैकी 2 लिहायचे असतात. पण आपल्याकडे काही पोरं अशी असतात एवढी भारी, तर ते काय करतात माहिती आहे का, इथं तुम्हाला 5 पैकी 5 येतात तर 5च्या 5. टॉपर मुलांचा प्रॉब्लेम होतो, 5 येतात ना मी 5 पैकी 5 लिहितो. हा 5 पैकी आता तुम्हाला 8च मार्क मिळणार इथं, 10 मार्क मिळणार का 5 प्रश्न लिहिला नाही मिळणार. क्वेश्चन नंबर 3B मध्ये ना 4 पैकी 2च लिहायचे, पण त्याला 3 लय भारी येतात, 3 प्रश्न ना खूप चांगल्या प्रकारचे येतात. मग तो काय करतो, 3 सोडवतो इथं. खरं तर 2 सोडवायचे असतात, 6 मार्क असतात, 3 सोडवल्यावर 9 मार्क काय मिळणार नाही आपल्याला, नाही मिळणार 9 मार्क. आणि मग काय होतं माहिती आहे का, चौथा आणि पाचवा प्रश्न येतो आणि मग आपला साहेबराव म्हणतो, अरे चौथा आणि पाचवा प्रश्नामधला माझा एक प्रश्न राहिला, चौथा राहिला किंवा पाचवा राहिला, तर मला वेळ नाही मिळाला. वेळ मिळाला नाही, तू नको ते उद्योग धंदे करत बसला पेपर लिहिताना. काय उद्योग केला त्याने की एक्स्ट्रा प्रश्न लिहित बसला. काय बाबा एक्स्ट्रा प्रश्न लिहून मार्क मिळणार नाही. त्याच्यामुळे पेपरमध्ये वेळेचं नियोजन करत असताना लक्षात घ्या, एक्स्ट्रा काहीच लिहू नका. पहिलं जेवढं विचारलंय तेवढं लिहा आणि तेवढं लिहिल्यानंतर मग जर मिळाला वेळ तर मग बाकीचा काय उद्योग करायचा तो तुम्ही करा. ओके, ही गोष्ट लक्षात घ्या. या गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात आपल्यासाठी. आणि त्याचबरोबर कुठल्या प्रश्नाला किती वेळ दिला पाहिजे हे ठरवा. प्रश्न पहिला जो आहे तो किती वेळात पूर्ण झाला पाहिजे, दुसरा किती वेळात पूर्ण झाला पाहिजे. कसं होतं माहिती आहे का, सगळं येतंय मला पण मला लिहिता नाही आलं, मला वेळेचं नियोजन करता नाही आलं, गेम संपला तुमचा. त्याच्यामुळेच प्रॅक्टिस खूप महत्वाची आहे. इथं बघा ना, इथं म्हटलंय ना practice is key of success, म्हणजे तुम्हाला प्रश्नपत्रिका सरावांचा सुद्धा प्रॅक्टिस केली पाहिजे, प्रश्नपत्रिका वेळ लावून तुम्हाला सोडवता आली पाहिजे. ओके, त्यासाठी तुम्ही ही जी पूर्वपरीक्षा आहे ना त्याच्यामध्ये स्वतःला झोकून द्या की बाबा पूर्वपरीक्षेमध्ये मी चांगला मार्क मिळवेल आणि पूर्वपरीक्षेमध्ये मी बोर्डाच्या पॅटर्न प्रमाणे सोडवेल. त्याच्यानंतर काय पॉईंट आहे बाबा, tricks to tackle the specific topic. काही महत्वाचे टॉपिक आहेत त्याच्यामध्ये काही महत्वाची सूत्रे आहेत, तर ती समजून घेण्याच्या काही ट्रिक्स आहेत, त्या ट्रिक्स अवलंबा. जसं त्रिकोणमितीची काही सूत्र आहे, आता उदाहरणार्थ त्रिकोणमितीची काही सूत्र आहे, साइन थिटा आणि त्याच्याबरोबर कोसेक थिटा हे एकमेकांच्या उलटे असतात. त्याच्यानंतर कॉस थिटा आणि ते बघा, त्याच्यानंतर आणखी एक बघा लक्षात घ्या, कॉस थिटा आणि सेक थिटा हे एकमेकांच्या उलटे असतात. त्याच्यानंतर कोसेक थिटा आणि नाही, त्याच्यानंतर टॅन थिटा आणि कॉट थिटा हे एकमेकांच्या अपोजिट असतात. आपल्याला ही सूत्र माहिती आहे ना, म्हणजे ह्या ट्रिक लक्षात ठेवावं लागतात की बाबा हे दोघे जण एकमेकांच्या अपोजिट, हे दोघे एकमेकांच्या अपोजिट, हे दोघे एकमेकांच्या अपोजिट. म्हणजे साईनचा फॉर्म्युला काय बाबा, अपोजिट साईड अपॉन हायपोटेनियस. तर कॉसेकचा काय असतो, हायपोटेनियस वर जातो, अपोजिट साईड खाली येते. म्हणजे इथं समोरील बाजू भागिले कर्ण, तर इथं कर्ण भागिले समोरची बाजू. म्हणजे लक्षात ठेवायचे, या तिघांची सूत्र पाठ केली की या तिघांची लक्षात राहतात. आता हे दोघांच्या एकमेकांच्या उलटे आहेत म्हणून साइन थिटाचा फॉर्म्युला काय होतो, साइनच्या उलटा कोण कोसेक, म्हणून 1 छेद कोसेक थिटा. ओके, आणि त्याच्यानंतर कोसेक थिटाचा फॉर्म्युला काय, कोसेकचा उलटा काय बाबा साइन आहे, मग तो झाला 1 छेद साइन थिटा. तसंच या ठिकाणी कॉस थिटा बरोबर 1 छेद सेक थिटा, सेक थिटा बरोबर 1 छेद कॉस थिटा, टॅनचा फॉर्म्युला 1 छेद कॉट थिटा, कॉटचा फॉर्म्युला 1 छेद टॅन थिटा. म्हणजे अशा काही काही ट्रिक्स आहेत, काही टेक्निक्स आहेत, त्या प्रत्येक टॉपिकच्या आहेत, त्या आपल्या युट्यूबवरती आपण अपलोड करत असतो, तर त्या समजून घेणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर avoid the common mistakes. Common mistake कुठल्या अवॉइड करायच्या? सगळ्यात पहिली महत्वाची मिस्टेक आहे की पेपर लिहिताना टाइम मॅनेजमेंट, तर ती मिस्टेक अवॉइड करायची. दुसरी महत्वाची मिस्टेक आहे की कधी कधी आपण काय करतो, लिहित असताना, पेपर लिहित असताना काही स्टेप गाळतो, तर स्टेप गाळू नका. गणितामध्ये प्रत्येक स्टेपला मार्क असतात, स्टेप वाईज लिहा, प्रत्येक स्टेपला मार्क असतात, तर ते एखादी स्टेप गाळली तर खूप गंभीर परिस्थिती. 2 मार्काचा प्रश्न तुम्ही 3 स्टेपमध्ये जर लिहिलं तर पहिल्या स्टेपला अर्धा, दुसऱ्या स्टेपला अर्धा, तिसऱ्या स्टेपला अर्धा, 1.5 मार्क मिळून जाईल. त्याचबरोबर उत्तराला चौकट करा, कारण बरीचशी मुलं उत्तरांना चौकट करत नाही. एक तर सूत्र आणि उत्तर या दोघांना व्यवस्थित चौकटी करता आला पाहिजे. आणखी एक मिस्टेक होते, प्रश्न क्रमांक.
बऱ्याचदा मुलं प्रश्न क्रमांक लिहायला चुकतात. प्रश्न क्रमांक बरीचशी मुलं नीट लिहित नाही, त्यामुळे प्रश्न क्रमांक व्यवस्थित लिहिणं खूप गरजेचं आहे. नवीन प्रश्न नवीन पानावर लिहिणं गरजेचं आहे. क्वेश्चन नंबर 1 त्याच्यातला ए आणि बी एका पानावर आला तरी चालेल, बरोबर. क्वेश्चन नंबर 2 टूतला ए आणि बी एका पानावर आला तरी चालेल, पण क्वेश्चन नंबर 1चा बी झाला नंतर त्याच्याच खालीच क्वेश्चन नंबर 2चा ए चालू केला तर चालणार नाही. नवीन प्रश्न नवीन पानावरती लिहा, ही मिस्टेक करू नका, कारण ह्या सगळ्या गोष्टी प्रेझेंटेशनमध्ये खूप इम्पॉर्टंट असतात. तर ह्या ज्या काही कॉमन मिस्टेक्स आहेत, छोट्या मोठ्या काही बऱ्याचशा मिस्टेक्स असतात या व्यतिरिक्त, तर अशा मिस्टेक करू नका, तर त्या मिस्टेक्स आपल्याला त्रासदायक ठरतील. त्याचबरोबर पेपर लिहिताना काय होतं माहिती आहे का, आपण एखाद्या प्रश्नाला उत्तर आपल्याला येत नसतं, आपण आपल्या मित्राला विचारतो, तर विचारत असताना तो म्हणतो थांब 2 मिनिटं थांब सांगतो, मग आपण त्याच्याकडे 2-3 मिनिटं 5 मिनिटं 10 मिनिटं त्याच्याकडेच बघत राहतो आणि आपला पेपर लिहायचा बाजूला राहतो. मग अशा वेळी काय करायचं, नसेल येत ते बाजूला ठेवायचं, पहिलं जेवढं येतंय ते लिहून घ्या, नंतर काय उद्योग करायचे ते करा. एक तर कोणाला विचारू नका, जेवढं आपल्याला येतं तेवढं आपण लिहायचं. आणि दुसरी गोष्ट आपण काय करतो, आपल्याला गाणे एखादा मागचा म्हणतो अरे मला जरा पाचव्यातला दुसरा दाखव, तर मग आपण काय म्हणतो की ठीक आहे दाखवतो, आणि असा पेपर घेतो आणि बाबा बघ, हा आपला पेपर राहिला अर्धा आणि त्याला दाखवतोय, इथं स्वतःचं काय नाही आणि त्याला आपण दाखवतोय, तो आपला 10 मिनिटं घेतो लिहिताना, मग त्याला दाखवण्याच्या नादात आपलं पण राहून जाते ना. म्हणजे या काही मिस्टेक्स करू नका, पहिला आपला पेपर लिहून घ्या, एक तर कुणाचं बघू नका आणि कुणाला दाखवू नका, उगाच त्याचं पण नुकसान आहे भविष्यामध्ये. तर या ज्या काही मिस्टेक्स आहेत त्या आपण टाळल्या पाहिजेत. आणि प्रॅक्टिस पेपर जास्तीत जास्त सोडवले पाहिजे, हे तुम्हाला मगाशी मी म्हटलेलं आहे. तर एकंदरीत अशा प्रकारे आपण नियोजन करू शकतो. तर अशा प्रकारे आपल्याला या सगळ्या गोष्टी करता येईल. ठीक आहे, तर मित्रांनो आजच्या चर्चेमध्ये आपण इथंच थांबूयात. आजच्या लाईव्ह लेक्चरमध्ये तुम्ही बरेच जण उपस्थित होतात, त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. अशाच प्रकारे लाईव्ह लेक्चर आपण अधूनमधून घेत राहू आणि तुम्हाला गायडन्स करत राहू. तर मित्रांनो पुढे जाण्याच्या अगोदर किंवा थांबण्याच्या अगोदर एक रिक्वेस्ट करतो. बरीच मुलं व्हिडिओ बघतात पण लाईक खूप कमी आहे, तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केला त्यांनी प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून मी अपलोड केलेल्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. बाय मित्रांनो, धन्यवाद.